बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषात साई आश्रम धर्मशाळा 1000 रूम प्रवेशद्वारासमोर श्री गणेशाची जल्लोषात स्थापना करण्यात आली आहे. माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील रिक्षा संघटना प्रणित जनेश्वर प्रतिष्ठान जीप चालक मालक संघटना रिक्षा संघटना साई आश्रम धर्मशाळा 1000 रूम येथे मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रथम दिनी साई भक्त व मान्यवरांच्या शुभहस्ते महाआरती पार पडली आहे. साई भक्त तसेच मंडळातील कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते श्रींची आरती करून लाडक्या गणरायाचा जयघोष करत भव्य गणेशोत्सवाची सुरुवात झाली असून यावेळी संघटनेचे संस्थापक प्रशांत दादा कोते पाटील, अध्यक्ष रवींद्र शेळके, सामाजिक कार्यकर्ते किरण कोते आदींसह संघटनेतील सदस्य आणि साई भक्त, गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहरचे हे 19वे वर्ष असून यावर्षी श्री गणपती उत्सवानिमित्त प्रचंड उत्साह असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितलंय.
आज जनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, जीप चालक मालक संघटना व हजारो परिसरातील सर्वच आमचे छोटे मोठे मित्रमंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे आम्ही हे आमचं 19 वर्ष आहे, गणेशोत्सव आम्ही साजरा करतो व मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आज पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. तर साईभक्तांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून बाबांचा संदेशाचं आम्ही पालन करून गणेशोत्सव असेल, अनेक धार्मिक कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात साजरे करतो. व आत्ताच नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचा आज शिर्डीमध्ये कार्यक्रम असल्याने व त्यांनी आत्ताच सांगितलं की गेल्या 50 वर्षात एवढा मोठा उत्साह कधी आम्ही बघितला नाही गणेशोत्सवाचा. तर नामदार साहेबां आमचं असं मत आहे की सर्व मतदारसंघात पाणी फिरल्यामुळे हे आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे असं आम्हाला वाटतं व यापुढे असेच कार्यक्रम राबवत राहू.
आज या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात, मंगलमय वातावरणात जनेश्वर प्रतिष्ठान नामदार राधाकृष्ण विखे पाटील संघटनेचे संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं 19वं वर्ष आहे. आणि यापूर्वी छोटा कार्यक्रम असायचा, पण याचं मोठ्या स्वरूपात आज रोजी रूपांतर झालेलं आहे. अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आज रोजी श्रींची स्थापना झाली. सर्वांना सुख समृद्धी भरभराटी लाभू दे अशी मी गणरायाच्या चरणी संघटनेच्या वतीने प्रार्थना करतो.
प्रथमतः सर्व गणेश भक्तांना व शिर्डीवासियांना गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी प्रशांत दादा कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अखंडितरिते चालणारं हे मंडळ, जे दरवर्षी या ठिकाणी मोठ्या शक्ती प्रदर्शन करून गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करतो. ह्या गणेश मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे का हे हजारूमच्या मेन गेटवर हे गणपती मंडळ या ठिकाणी गणपती बसवतं, जेणेकरून येथील स्टँडचे मुलं असतील किंवा साई भक्त असतील, जे करून सगळ्या साई भक्तांना या गणपतीची आरती भेटल, प्रसाद भेटल व सर्व साई भक्त खूप लांबून आलेले असतात. त्यांना इथं गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणेश मूर्तीच्या भक्तिमय वातावरणात त्यांना आरती मिळते आणि त्यांना आपण आपल्या घरी असल्यासारखे या ठिकाणी वातावरण निर्मिती करून दिलेली आहे प्रशांत दादा कोते पाटील यांनी. तरी मी सर्व गणेश भक्तांना परत एकदा गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि गणेशमय शुभेच्छा देतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.